नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, महाशिवरात्री भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी करा हे उपाय. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. स्वामी आई तुमचे सर्व चांगले इच्छा पूर्ण करू देत आणि नेहमी तुम्हाला आनंदात, सुखात आणि हसत खेळत ठेवतील, हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी विविध प्रकारची पूजा केली जाते. जवळच्या महादेवाच्या मंदिरात जाऊन बेलाची पत्रे, महादेवावर दूध अर्पण केले जाते. अशा विविध प्रकारच्या पूजा आपण महाशिवरात्रीच्या दिवशी जवळच्या महादेवाच्या मंदिरात जाऊन करत असतो. भगवान शिव आणि माता पार्वतीच्या विवाहाचा सण संपूर्ण भारतात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. यासाठी शिवमंदिरामध्ये जय्यत तयारी केली जाते. अनेकांच्या घरी रुद्राभिषेक आणि शिव उपासना केली जाते. शिवमंदिरामध्ये भाविकांची गर्दी असते. फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री उत्सव साजरा केला जातो. असे मानले जाते की पार्वतीने भगवान शिवांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती आणि या दिवशी त्यांची तपश्चर्या सफल झाली आणि भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला. तथापि प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशीला मासिक शिवरात्रीचे व्रत देखील पाळले जाते आणि विशेष सुद्धा पूजा केली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने जीवनात अपार सुख आणि समृद्धी प्राप्त होते. महाशिवरात्रीच्या दिवशी केलेले हे खास उपाय कोणकोणते आहेत याविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. साईडला एक घंटीचे बटन दिलेलं आहे, ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे आपल्या चॅनलवर जेव्हा नवनवीन व्हिडिओ येतात तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात तुम्हाला पहिला येईल. तसेच व्हिडिओसुद्धा लगेच बघू शकाल. तुम्हाला व्हिडिओ वेगळा शोधत बसण्याची गरज पडणार नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाशिवरात्रीच्या दिवशी उपासनेसोबतच उपवासाचेही महत्त्व आहे. म्हणूनच या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि भोलेनाथांच्या पूजेबरोबरच त्या दिवशी उपवास करावा.
मान्यतेनुसार जे महाशिवरात्रीच्या दिवशी भोलेनाथांचे व्रत करतात त्यांच्या मनोकामना लवकर पूर्ण होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी भोलेनाथाची पूजा करण्याचा नियम आहे. या दिवशी त्यांच्या आवडत्या वस्तू पूजेमध्ये अर्पण कराव्यात. असे केल्याने भोलेनाथ लवकर प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात. पूजेमध्ये अक्षता, चंदन, गंगाजल, बेलपत्र आणि दही तसेच पांढऱ्या फुलांचा समावेश करणे अतिशय शुभ मानले जाते. मान्यतेनुसार शिवरात्रीच्या दिवशी पांढरा रंग परिधान करून भोलेनाथाची पूजा केल्यास ते खूप खूप शुभ मानले जाते. पांढऱ्या रंगासोबतच तुम्ही हिरवा रंग सुद्धा परिधान करू शकता, कारण हिरवा रंग समृद्धीचे प्रतिनिधित्व करते आणि पांढरा रंग शांततेचा प्रतिनिधित्व करतो. जर तुमच्याकडे या रंगाचे कपडे नसतील तर स्वच्छ कपडे घालून पूजा करावी. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंग घरी आणावे खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की महाशिवरात्रीला शिवलिंगाची पूजा आणि अभिषेक केल्याने घरात सुख आणि समृद्धी येथील. या दिवशी शिवलिंगावर ऊसाच्या रसाचा अभिषेक केल्याने तुमची मनोकामना तर पूर्ण होतेच, पण गरिबीही नाहीशी होते. यासोबतच महाशिवरात्रीला भगवान शिवाला घंटा अर्पण केल्याने धडाशी संबंधित समस्यांपासून मुक्त मिळते. महाशिवरात्रीच्या दिवशी पती पत्नीने मिळून शिवाला बेलपत्र अर्पण करावे, त्यामुळे त्यांचे वैवाहिक जीवन अतिआनंदी होते. एवढेच नाही तर शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर मधाचा अभिषेक केल्याने जीवनातील संकटांपासून मुक्ती मिळते. महाशिवरात्रीच्या दिवशी मधाचा अभिषेक केल्याने जीवनातील संकटापासून मुक्ती मिळतेच. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाची पूजा करताना लक्षात ठेवा की त्यांना जल अर्पण करण्यापूर्वी त्यात काळे तीळ मिसळावे. तीळ मिसळून शिवमंत्रांचा जप करावा. असे केल्याने भगवान शिव लवकर प्रसन्न होतात असे मानले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान भोलेनाथांच्या रुद्र अभिषेकालाही विशेष महत्त्व आहे. शक्य असल्यास या दिवशी दह्याने भोलेनाथाचा रुद्र अभिषेक करण्याचा प्रयत्न करावा. असे केल्याने व्यक्तीच्या आर्थिक समस्या दूर होतात आणि जीवनात प्रगती होते. या सणाला शनिदेवाची पूजा करणे शुभ देखील मानले जाते. या दिवशी शिवचालिसा आणि शनिचालिसा पठण करावे. पूजेच्या वेळी भगवान शिवाच्या मंत्राचा जप करणे खूप महत्त्वाचे आणि शुभ मानले जाते. म्हणूनच महाशिवरात्रीला महामृत्युंजय मंत्राचा किमान 108 वेळा जप करण्याचा प्रयत्न करा. याशिवाय ओम नमः शिवाय मंत्राचा जप करणे देखील शुभ आहे.
काम होत नसेल, जर तुम्हाला खूप अडथळे येत असतील तर सोमवारी अष्टमीच्या दिवशी 31 हरभऱ्याची दाणे, 31 तांदळाची दाणे आणि 31 बेलाची पाने घेऊन शिवमंदिरात तुम्ही इच्छा सांगितल्यानंतर तांदूळ भगवान शिवाच्या मंदिराच्या उंबरठ्यावर ठेवावा. त्याला कोणाचा पाय लागणार नाही अशा प्रकारे ठेवावे. मुगाचे धान्य भगवान नंदीच्या पायथ्याजवळ ठेवावे. जे उंच राहील 31 बिल्वपत्र जलधारीमध्ये जिथून पाणी बाहेर येत आहे त्या ठिकाणाला अशोक सुंदरी असे म्हणतात. ती पाणी तिथेच ठेवा. येत्या सोमवारच्या अष्टमीपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होईल. मंगळवार आणि बुधवार घेतलेले कर्ज कधीच घडले जात नाही. अशा परिस्थितीत या 2 दिवसात कर्ज न घेण्याचा सल्ला दिला जातो. कर्जापासून मुक्ती मिळवण्यासाठी भगवान शंकराला मसूर अर्पण करताना ओम ऋणमुक्तेश्वराय महादेवाय नमः या मंत्राचा जप करावा. त्यामुळे कर्जमुक्ती मिळते. अनेक वेळा असे घडते की एका दुःखापासून मुक्त झाल्यानंतर दुसरे दुःख निर्माण होते. जितक्या लवकर एक समस्या सोडवली गेली तितक्या लवकर दुसरी समोर येते. अशा स्थितीत प्रदोषाच्या दिवशी प्रदोष काळात 2 ठिकाणी दिवे लावावे. पहिला दिवा बिल्वपत्र झाडाखाली आणि दुसरा दिवा दाराच्या चौकटीबाहेर उजव्या हाताला लावावा. दोन्ही ठिकाणी भगवान शंकराला प्रार्थना करावी की हे नंदेश्वरा, प्रदोष काळी तुम्ही जेव्हा प्रवासाला जाल तेव्हा मी तुमच्यासाठी दरवाजा सुशोभित केला आहे. माझ्या घराच्या दरवाजावरही जरा दया दाखवा. कोणत्याही सोमवारी, सोमवार अष्टमी आणि शिवमहाशिवरात्रीला गंभीर आजारापासून मुक्ती मिळवण्यासाठी नीळकंठेश्वर महादेवाच्या नावाने शिवलिंगावर शमीचे फुल अर्पण करा. याशिवाय गायीची तूप अर्पण करावे. तांब्याच्या भांड्यात 5 कमलगठ्ठी आणि 5 बेलाची पाने भरून ठेवावे. ते भांडे तुमच्या सरळ हातात ठेवावे आणि श्री शिवाय नमस्ते म्हणा. या मंत्राचा 5 वेळा जप केल्यावर भांडे कपाळावर लावा आणि तुमची समस्या लक्षात घेऊन हे भांडे एकांतात ठेवा. तुमच्या गावापासून, शहरापासून दूर तिथे शिवमंदिर किंवा झाडाखाली शिवलिंग असेल तिथे हे पाणी टाका. त्या शिवलिंगावर कमलगठ्ठा आणि बेलपत्रासह अर्पण करा आणि त्यातील एक कमलगठ्ठा, एक बेलाचे पान उचलून आपल्या घरी आणा आणि पूजेच्या खोलीत ठेवा. भगवान शंकराचे स्मरण करा. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी तांब्याच्या भांड्यात पाणी भरा, आकृतीचे फूल घ्या, दोघांनाही शिवमंदिरात येऊन जा आणि प्रथम शिवलिंगावर तांब्याच्या भांड्यातून जल अर्पण करा.
जल अर्पण करताना श्री शिवाय नमस्तभ्यम मंत्राचा जप करा. यानंतर जलाद्री येथील अशोक सुंदरीच्या ठिकाणी आकृतीचे पुष्प अर्पण करा. याशिवाय शमीचे पान घेऊनही हाच प्रयोग करता येतो. प्रथम शिवलिंगाजवळ शमीचे पान अर्पण करा आणि नंतर तेच पान उचलून शिवलिंगावर अर्पण करा आणि श्री शिवाय नमस्तभ्यम या मंत्राचा उच्चार करा. महाशिवरात्रीच्या दिवशी जुहीच्या फुलाने भगवान शंकराची पूजा केली जाते. असे केल्याने घरातून दारिद्र्य दूर होते. शमीच्या झाडाची 5 पाने किंवा चमेलीच्या फुलांनी भगवान शंकराची पूजा केल्याने अपार धनाची प्राप्ती होते. महाशिवरात्रीला संध्याकाळी शिवमंदिरात दिवा लावल्याने त्यांना संबंधित समस्या दूर होतात आणि अपार धनसमृद्धी होते. सर्वांना माहीतच आहे की महामृत्युंजय मंत्राचा जप भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. अशा स्थितीत महाशिवरात्रीच्या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा 108 वेळा जप करावा आणि कच्च्या गाईच्या दुधाने भगवान शिवाला अभिषेक करावे. यामुळे भगवान शंकराचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनात प्रगती होते आणि व्यक्ती सक्षम बनतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा ही माहिती मिळेल. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. मी तुम्हाला परत भेटतो अशाच एका नवनवीन माहितीसाठी. आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.